मिरजेत हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ अर्पण. सातपुडे वाड्यातून पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणुकीने गलेफ अर्पण. 649 वर्षांची परंपरा अखंड. हजरत ख्वाजा शमणा मिरासाहेब ऐतिहासिक 649व्या उरुसाला आज सुरुवात झाली. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ आज पहाटे अर्पण करून मुख्य उरूस आज सुरू झाली. आज पहाटे परंपरेप्रमाणे SANGLI वेस सातपुते वाड्यातून गलेफ मिरवणूक पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि फटाक्यांची आतषबाजी करून काढण्यात आली. या सोहळ्यात सामील होण्यासाठी देशातून राज्यातून चर्मकार बांधवांसह इतर धर्मीय लोक हे हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. सातपुतेवाडा, पारकट्टा, महादेव मंदिर, मंडई रोड, नगरखाना कमानीतून प्रवेश करून सकाळी सूर्योदयापूर्वी हा गलेप अर्पण करण्यात आला. यावेळी सातपुते वाड्यातील बाबुराव सातपुते, श्रीकांत सातपुते, दत्तात्रय सातपुते, शरद सातपुते, विशाल सातपुते यांच्यासह बसवेश्वर सातपुते, तानाजी सातपुते, आनंदा देवमाने आदी समाज बांधव उपस्थित होते. यावेळी माजी महापौर इद्रिस नायकवाडी, महादेव अण्णा कुरणे, अतहर नायकवाडी यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या ठिकाणी हजरत ख्वाजा शमना मिराज साहेबांच्या उरुसाच्या निमित्ताने दर्गा खादिम जमाततर्फे सर्व भाविकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. मिरासाहेब दर्ग्याच्या उरुसामध्ये पहिला गलेचा मान चर्मकार समाज म्हणजे सातपुते घराण्याला असून ती परंपरा आजपर्यंत अखंडित चालू असून आज मिरासाहेबांचा 649वा उरूस आहे. आज पहाटे 6:30 वाजता सातपुते घराण्याचा गलेप अर्पण करून उरुसाला सुरुवात झाली असून इतर सर्व सामाजिक संघटना, पोलीस खाता, महापालिका प्रशासन यांचे गलेप आज दिवसभर अर्पण करण्यात येणार आहे. उद्या सकाळी 8 वाजता महाराष्ट्र शासनाचा गलेप अर्पण करून त्यानंतर गंधलेपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसाद व हिंदू मुस्लिम भाविकांसाठी या मिरासाहेब दर्ग्यामध्ये प्रार्थना करण्यात येणार आहे. तरी सर्व भाविकांना माझी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या उरुसामध्ये यावं, मिरासाहेबांचे दर्शन घ्यावं. दर्गा खादिम जमाततर्फे येणाऱ्या भाविकांची सर्व सुखसुविधा व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तरी आपण मिरासाहेबाच्या उरुसाला सर्वांनी या ठिकाणी यावं आणि मिरजेचा मिरासाहेब दर्गा हा हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून आपल्या देशभर नावलौकिक आहे आणि या मिरासाहेब दर्ग्याला दर्शन घेणाऱ्यामध्ये 90% जी लोक आहेत ते हिंदू समाजाचे आहेत आणि खास करून हिंदू समाज हा मिरासाहेबाला मानणारा समाज आहे आणि हिंदू मुस्लिम एकता अखंडित राहावं म्हणून मिरासाहेबांनी स्वतः पहिलाच चर्मकार समाजाला पहिला गलेपचा मान देऊन एक मिरजेमधून आपण सर्व हिंदू मुस्लिम समाज एकत्रित येऊन सगळे सण साजरा करतो, हा देशाला दिलेला संदेश आहे.
आज मिरजेतील हजरत ख्वाजा शमना मीरा यांच्या 649व्या उर्साला सुरुवात झालेली आहे. या उर्साचं वैशिष्ट्य म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या या उर्साला संपूर्ण जगभरातून आमच्या चर्मकार समाजाचे बांधव आज या ठिकाणी उपस्थित राहतात. या ठिकाणी पहिला गलप वाहण्याचा मान हा चर्मकार समाजाचा आहे. संपूर्ण जगभरातून चर्मकार समाज आज या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आज सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून मिरजेतील सातपुतेवाडा मिरज या ठिकाणावरून या गल्फाची मिरवणुकीची सुरुवात होते. अतिशय मोठ्या भक्तिभाव वातावरणामध्ये वाद्याच्या गजरात हा गलप या ठिकाणी अर्पण केला जातो. तसेच या ठिकाणी सर्व समाजाचे लोक सर्व फार मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी उपस्थित असतात. या ठिकाणी या उर्साला एकूण 649 वर्ष झालेली आहेत आणि 649 वर्षे ही सेवा अखंडित आणि अविरतपणाने चर्मकार समाजाने सुरू ठेवलेली आहे. असेच ही चंद्र सूर्य असूपर्यंत सुरू राहील असा हा आमच्या सर्वांचा मानस आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.